Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
स्वराज्य संस्था, महानगरपालिका, नगरपालिका रणधुमाळी. नेत्यांचं मत कोणाला, जनतेचा कौल कोणाला? पहा फक्त महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजवर. रस्ता ओलांडण्यापूर्वीच मृत्यूची झडप. फलटणमध्ये मिनी बसने डिव्हायडर तोडत चिरडले. फलटण तालुक्यात एक थरकाप उडवणारा अपघात घडला. रस्ता ओलांडत असताना मिनी बसने चिरडल्यामुळे एकाचा मृत्यू झाला तर एक जण जखमी झाला. महामार्गावर भरधाव वाहनांची ये-जा सुरू होती. दोन जण रस्ता ओलांडण्यासाठी दुभाजकाजवळ उभे होते. तितक्या वेगात आलेली एक मिनी बस दुभाजकावर चढते आणि हवेत उडते. त्यात एका व्यक्तीच्या अंगावर दुभाजक पडतो आणि तो चिरडला जातो, तर दुसरा व्यक्ती धडकेने खाली पडतो. हा भीषण अपघात सातारा जिल्ह्यातील फलटणमध्ये घडला आहे. यात एका व्यक्तीचा मृत्यू झाला आहे तर चार जण जखमी झाले आहेत. माहितीनुसार फलटण तालुक्यातील बरड येथे हा अपघात झाला आहे. महामार्गालगत असलेल्या एका हॉटेलच्या सीसीटीव्हीमध्ये हा अपघात कैद झाला आहे. मिनी बस वेगात जात होती. दुभाजकाजवळ येताच चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटले आणि ते दुभाजकाला धडकून हवेत उडाले. मिनी बस इतकी वेगात होती की दुभाजकही एका व्यक्तीच्या अंगावर पडले तर दुसरा व्यक्ती दूर फेकला गेला. संत ज्ञानेश्वर महाराज पालखी महामार्गावर हा अपघात झाला आहे. या अपघातात एकाचा मृत्यू झाला आहे तर मिनी बसमधील चौघांसह पाच जण जखमी झाले आहेत. चौघांवर सध्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मिनी बस येण्याच्या काही मिनिट आधी एक तरुण तिथे उभा होता, पण तो रस्ता पार करून अलीकडे आला. त्यानंतर हा अपघात घडला. त्यामुळे सुदैवाने तरुण वाचला. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, फलटण, सातारा.